मध्ये सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत सिकलसेल आजाराविषयी जनजागृती करण्यासाठी तालुकास्तरीय सिकलसेल समुपदेशन सभा दिनांक सतरा डिसेंबर रोजी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय बाभूळगाव यांच्या वतीने पंचायत समिती सभागृह बाभूळगाव येथे ही सभा घेण्यात आली. सिकलसेल जनजागृती सप्ताह अकरा डिसेंबर ते सतरा डिसेंबरच्या निमित्ताने तालुका बाभूळगाव अंतर्गत अविवाहित पीडित व अविवाहित वाहक रुग्ण यांना सिकलसेल आजाराबाबत माहिती देण्यात आली. डॉक्टर संघर्ष राठोड, तालुका आरोग्य अधिकारी बाभूळगाव यांनी सिकलसेल रुग्णांना रुग्ण न म्हणता फायटर या नावाने संबोधले जावे असे सांगितले. हा आजार कोणा व्यक्तींच्या संपर्कात आल्याने होत नाही, तर हा आजार आई वडील दोघी पीडित किंवा वाहक असल्यास होतो. त्या कारणाने लग्न करण्यापूर्वी सिकलसेल तपासणी ही प्रथमतः करण्यात यावी असे त्यांनी सांगितले. सदर सभेत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संघर्ष राठोड, प्राथमिक आरोग्य केंद्र येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुषमा पांडे, डॉक्टर जीवन चेर, सार्वजनिक आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर पद्मजा बटे, आशा गटप्रवर्तक तसेच तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयामार्फत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका सिकलसेल सहाय्यक जयश्री देशमुख व आभार प्रदर्शन तालुका समूह संघटक संगीता ठाकरे यांनी केले.